शेंडी या गावच्या लोकनियुक्त सरपंच प्रयागा लोंढे यांना गावातील 4 ते 5 व्यक्तींनी केली मारहाण. अहमदनगर शहराजवळ असणाऱ्या शेंडी या गावचे लोकनियुक्त सरपंच प्रयाग लोंढे यांना गावातील 4 ते 5 व्यक्तींनी मारहाण केली आहे. गुरुवारी 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 5 वाजता ही मारहाण करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या वतीने श्वास खड्डा घेण्याचं काम चालू असताना त्या ठिकाणी आलेल्या 4-5 व्यक्तींनी या ठिकाणी हा खड्डा घेऊ नका अशी मागणी केली असता सरपंचांनी ती मागणी त्यांची तत्काळ मान्य केली आणि तो केलेला खड्डा पुन्हा बुजवून टाकला. परंतु मनात राग धरून राहुल नेटके, बॉबी नेटके आणि राणा नेटके यांनी त्यांना मारहाण केली असून त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचार चालू आहेत. नगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवण्याचं काम अजूनही चालू आहे.
मी प्रयागा लोंढे, शेंडीगाव सरपंच. मी घनकचऱ्यासाठी 4-8 दिवस म्हणून असं नदीच्या कडेला कचरा टाकण्यासाठी JCB वगैरे काम चालू होतं खड्डा खोदण्याचं. तिथं हे आले आणि तो दोन राहू नेटके, त्याचा मुलगा बॉबी नेटके आणि राणा नेटके ह्या तिघांनी मला खूप मारहाण केली. ते खड्डा खांदू नका म्हटले, पण मी तरी पण बुजून पण टाकला तो खड्डा, तरी त्यांनी मला एवढं मारलं, पार माझी पाठ खांदा सगळं दुखतंय आता सध्या. इतकं मारलं, मी स्त्री अजून पण सुरक्षित नाही आहे असं वाटतंय मला, कारण मी स्वतः काम करते गावात. मला लवकर न्याय मिळावा, पोलीस डिपार्टमेंटने माझी लवकरच मला न्याय मिळवून द्यावा आणि त्यांना लवकर अटक करावा, नाहीतर मी डायरेक्ट MIDCला पोलीस स्टेशनला येऊन बसेल तिथं. त्यांनी मला मारताना आधी अजून त्यांनी लोक आणले, पण मला इतके लक्षात नाही, मी त्यांचे नाव आठवल्यावर सांगते. मला त्यांनी इतकं मारलं, मला मारताना त्यांनी माझ्या लाज वाटू राहिली मला सांगताना, त्यांनी हात पण कसे कुठं कुठं लावले ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर लवकर कडक कारवाई करण्यात यावी आणि ही माझी शासनाला विनंती आहे, मला लवकरात लवकर न्याय मिळावा. एक सरपंच लेडीज असून जर मला न्याय नाही मिळाला तर मी माझ्यासारख्या स्त्रिया अशा काम नाही करणार आणि कशा काम करतील, याची लवकरात लवकर शासनाने दखल घेतली पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर अटक करावा.